नमस्कार सगळ्यांना, कसे आहे सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर बघा, तुम्हाला सांगू, नवरा बायकोचं भांडण झालं ना, दोघातून एकाने समजून घेतलं ना तर ते भांडण मिटल्या जातं. मला एवढं जेवढं मला समजतं तेवढं बोलते मी तुम्हाला. मी अशीच करते. ते जर कधी चिडले ना, ते कधी भांडले ना, तर मग मी काय करते, मी थोडीशी शांत होते, शांत बसते. मी जास्त शब्दाला शब्द लावून धरीत नाही कधी. कंटाळा आलाय ते आज. ते चिडले रागवले तरी गप्प बसते मी. शब्दाला शब्द, ते दोन शब्द बोलणार, मी दोन शब्द बोलणार, त्याने वाद वाढणार, त्यात मुलांच्या डोक्यावर परिणाम होणार. परत मम्मी पप्पाचे सारखे भांडणं होते तर यांचं का भांडण होतं, असं होते त्या गोष्टी, म्हणून मी जास्त डोक्यात घेत नाही. आणि जास्तच ते लई चिडले ना, लईच बडबड करायला लागले ना, तर मी बाहेर जाऊन बसते की नको शब्दाने शब्द वाढून परत माझ्या तोंडातून एखादा शब्द येणार, त्यांच्या तोंडातून एखादा शब्द येणार. मग बाहेर जाऊन शांत बसते. काय तुम्हाला बडबड करायचं ते बडबड करा, राग शांत झाल्यावर मग बोला माझ्यासंग. आणि नंतर बोलते मी. राग ह्या डोक्यात घेतच नाही कधी. काय करणार? विश्वास हां लय मोठी गोष्ट असते संसारात. हां हे घर तुटणं खायचं काम नाही. घर जोडायला जवानीचं म्हातारपण येतं, ते घर जोडले जात नाही. आणि घर तोडायला म्हणलं तर दोन मिनटाचं काम नाही. घर तोडायचं म्हणलं तर घर उद्ध्वस्त व्हायला वेळ नाही लागत. त्यासाठी दोघांनी पण जे पण भांडण असेल तुमच्या, यातली पण गोष्टीचं काही भांडण असेल तुमच्या घरातल्या, तरी पण ते समजदारपणामध्ये तुम्ही तो विषय सोडवला पाहिजे दोघं जणांनीच घरात बसून. खरं आहे का नाही? काही चुकीचं असेल तर मला सांगा, ताई तुम्ही काही चुकीचं बोलतात म्हणून. भांडण आपणच करतो, हां शब्दाने शब्द आपणच वाढवतो, मग ते आपण का मिटवू शकत नाही भांडण? आपल्या दोघा जणांचं मिटवू शकतंय ना आपण पण. एकतर तुम्ही शांत व्हावा, नाही तर त्या बायकोला सांगा की तू शांत हो. समजदारपणात मध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत्या, समजून घेतलं तर. राग आहे ना, राग हा राग कोणत्या लेवलला नेऊन सोडतो ना ते तुम्ही सांगू शकत नाही, मी पण सांगू शकत नाही. राग ही लय मोठी गोष्ट आहे. राग थोडासा ना शांत करायचा. रागाच्या भरात ना काही पण होऊन बसतं, असं होतं. संसाराचा पूर्ण खेळ होऊन बसतो रागाच्या भरामध्ये. लगेच कोणचं डिसिजन घ्यायचं नाही की हां ते मला असे बोललेत म्हणून तर मी राहणारच नाही, मी निघूनच जाणार, मी भांडणच करणार, ते असेच का बोलले, ह्याला सांगणं त्याला सांगणं. आपला डिसिजन आपणच घ्यायचा. आपल्या घरातलं भांडण आपणच दोघांनी मिटवायचं. लोकं काय असतात हो, तमाशा बघण्यासाठी असतात सगळे.
कुठून आवाज येतोय का, कोणाचं भांडण लागलंय का, चला सोडवायला जायचं, त्यांचं भांडण लागलं की चार शब्द बोलायचं, असं असतं. सम समजून घेणारे समजून घेतलं ना तर तो संसार. संसारात भांडणं होत्यात हो, सुख दुःख प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. भांडण तंडण सगळ्याच्या संसारात आहे. कोणच नाही असं की कोणाच्या घरात भांडण नाही. माझ्या पण घरात भांडण होतं. नाही लक्षात घेत मी जास्त, जसं असेल तसं. आजच दाजी एवढे चिडले होते तुमचे, जाऊ दे मला. रोशन आला वाटतं, आला सकाळी बाहेर गेला होता, आला फिरून फिरून. हा एक पोरगा घरात बसत नाही, ह्या पोराचं एक डोक्याला टेन्शन आहे जास्त. आलात का? कुठं गेलते कुत्रे माराय?